शिवजींची साधना करत असताना अगदी सोपी शिवजींची साधना आहे माझ्या, पण ती साधना करत असताना आपला भाव, आपलं प्रेम, आपली भक्ती, आपलं अंतःकरण अगदी शुद्ध असून जर आपण सेवा केली तर आपली सेवा लवकर आपल्याला त्या ठिकाणी फल देते. पण शिवजींची सेवा करत असताना इतर देवांना आपल्याला हे करायचंय का? नाही. नाहीतर आमच्या माता माऊल्या एक लागलं का एकच शिव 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 आहे, पण शिवजींची साधना करतो ना तर आपल्याला विष्णू भगवान परमात्माला सुद्धा असं हे नाही करायचंय. आपलं कसं आहे माहितीये का, आपण देवादेवामध्येच हे देव मोठे ते देव लहान असं नाही करायचंय. का? कारण शिवजी रामजींचा आराध्य आहेत आणि रामजी शिवजींचा आराध्य आहेत. दोघांमध्ये भेद नाहीये. भेद कोण करतं? तुम्ही आम्ही. भेद करणारे प्राणी कोण? तुम्ही आम्ही. काय झालं माहितीये का, कर्नाटकामध्ये दोन गावं होती. एक होतं शिवपूर आणि एक होतं विष्णुपूर. काय नाव लक्षात ठेवा बरं, कुणी विचारल्याच्या नंतर. कुठं होतं? कर्नाटकामध्ये. एक शिवपूर आणि एक विष्णुपूर. शिवपुरामध्ये सगळी माणसं शैव होती, म्हणजे कोण? शिवजींची भक्त होती. आणि विष्णुपुरामध्ये सगळे भगवान परमात्माची भक्त होती, म्हणजेच कोण होती? वैष्णव होती. गावं जवळ जवळ होती पण अजिबात एकमेकांना बोलत नव्हती. मग म्हटले काय करावं, काहीच नाही, ते बोलतच नाही. एक शिवपूर, एक विष्णुपूर, एक विष्णू भगवान परमात्माचे भक्त, एक शिव भगवान परमात्माचे भक्त. पण काही कालावधीमध्ये नंतर जी गावं एकमेकांना बोलत नव्हती, ज्या गावातली माणसं एकमेकांना बोलत नव्हती, त्याच गावामध्ये काय झालं माहितीये? शिवपुरातली मुलगी विष्णुपुरात दिली. काय केलं? शिवपुरातली मुलगी विष्णुपुरात दिली. तुम्ही म्हणाल ताई, जर दोन गावं बोलत नव्हती तर सोयरीक झाली कशी? बरोबर ना? सोयरीक झाली कशी? तर सोयरीक झाली अशी, इकडं मुलाला पण मुलगी भेटेना आणि तिकडे मुलीला पण मुलगा भेटेना. <laughs> हे मागचं सांगायले बरं मी, आता मुलीला मुलं भेटत नाहीत असं सोडून द्या तुम्ही, भेटतात. <laughs> त्या शिवपुरातली मुलगी विष्णुपुरामध्ये दिली. दिल्याच्या नंतर पहिलेचा काळ होता माता माऊल्यानं, तो पहिलेचा काळ. त्या पहिलेच्या काळामध्ये असं सारवलं जायचं. कसं सारवता तुम्ही? आ कसं सारवता? असं का असं असं सारवता ना? मग असं आहे तर हे कसं आहे? आडवं आहे. कुठं दिलं होतं? विष्णुपुरामध्ये. त्या मुलीचे सासरे उठले झोपीतून. उठल्याच्या नंतर बघितलं की अरे आपली सुनबाई तर असं आडवच सारतीये. काय आडवच सारतीये? सुनबाईला आडवं सारवताना बघताना ते त्यांचे सासरे म्हणतात, अरे आतापर्यंत तुम्ही शिवपुरामध्ये होता, आतापर्यंत तुम्ही शैव होता, इथून पुढे नाहीयेत. आम्ही विष्णूची कट्टर भक्त आहोत, आम्ही कट्टर वैष्णव आहेत, आणि तुम्ही कसं सारवता? ते म्हणले मामांजी काही चुकलं का, माफ करा. ते म्हणले चुकलं नाही तर काय झालं? म्हणले काय चुकलं मामांजी? हे विष्णुपूर आहे, इथं असं सारवत नाहीत. म्हणले असं कसं? हे असं आडवं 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 सारवत नाहीत. म्हणले मग कसं सारवतात? इथे उभं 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 सारवतात. म्हणले. ती सुनबाई टेन्शन मध्ये आली. ती म्हणली अरे देवा आता तर अवघडच झालं, मला सांगा असं सारवता येईल का? बरं ती फरची बी नाही सारवली असती, असं सारवला. ती सुनबाई गृहस्थ, पण ती बुद्धिमान होती. ती म्हणली ठीक आहे तुम्ही म्हणता ना उभं उभं. तिने कसं तरी घेतलं सारून, काही शेण सासूच्या साडीवर, काही सासऱ्याच्या धोत्रावर, काही भांड्यावर केलं तिने कसं तरी. पण उठल्याच्या नंतर त्या ठिकाणी सासरे ब्रश करायला लागले, म्हणजे दात घासायला लागले. आता पहिलेच्या काळात काही ब्रश नव्हते का? होते? नाही नव्हते. मग त्या टायमिंगला ते काहीतरी घ्यायचं आणि असं असं असंच ना, आता ब्रश आले करायचे. मग मला सांगा दात घासताना का असे असे घासतात का? असेच घासतात ना. ते पाहिलं सुनबाईने, पाहिल्याबरोबर सुनबाई म्हणते मामांजी. ते सासऱ्याला तर झटकाच बसला, म्हणे झालं काय? म्हणे तुम्ही कट्टर वैष्णव आहात. म्हणे हो, मग झालं काय? तुम्ही वैष्णव आहात ना? हो वैष्णव. झालं मग जर तुम्ही वैष्णव आहेत तर असं आडवं आडवं काऊन दात घासता? ते मामांजी म्हणले सुनबाई तुझं तू कर, माझं मी करतो.
हे असं झाल्याच्या नंतर काय होतंय, आपली फसगत होते. पण शिवजी विष्णू भगवान परमात्माचा आराध्य आहेत आणि विष्णू भगवान परमात्मा शिवजींचा आराध्य आहेत. म्हणून आपण दोन्हीही देवी देवतांमध्ये भेद करायचा.
हरिहरा भेद आ हरिहरा भेद
आ
नाही नका करू वाद, आ नाही नका करू वाद, एक एकाचे हृदयी, आ एक एकाचे हृदयी, आ एक एकाचे हृदयी, गोडी साखरेच्या ठाई, गोडी साखरेच्या ठाई, आ एक एकाचे हृदयी, आ एक एकाचे हृदयी, आ एक एकाचे हृदयी, एकाचे हृदयी, एकाचे हृदयी.
क्या बात, वा वा. आमच्या दादांसाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. खरंच अगदी तिन्ही सुद्धा एका एक आहेत. आमचे गोविंद दादा असतील, अभिषेक दादा असतील, हरीश दादा असतील, हे खरंच एकदा सुंदर जोरदार टाळी वाजवा. कुठं गेलं ते पॉम्पलेट? हाय हाय हाय, आत्ताच नाही करत. तर असे असणारे हे शिवतत्व. एक दिवस नारदजींना शिवजींची कथा ऐकण्याची इच्छा निर्माण झाली आणि शिवजींची कथा ऐकण्याची निर्माण झाल्याच्या नंतर नारदजींनी प्रश्न विचारला की नेमकी कथा ऐकावी कुणाकडून? तर मग ब्रह्माजींकडे जातात आणि ब्रह्माजींकडे गेल्याच्या नंतर ब्रह्माजींना म्हणतात, पिताश्री आम्हाला कथा सांगा. कुठली? म्हटले आम्हाला शिवतत्व ऐकायचंय, आम्हाला शिवतत्व जाणून घ्यायचंय. म्हटले ठीक आहे, सांगतो कथा. ती कथा सांगत असताना नारदजी विचारतात, या सृष्टीची निर्मिती कशी झाली? मग तेव्हा सांगण्यात येतं, या सृष्टीची निर्मिती कशा कशी झाली, कशामुळे झाली? तर ब्रह्माजी सांगायला सुरुवात करतात. ब्रह्माजी म्हणतात, नारदा ऐक, सृष्टीची निर्मिती भगवान शिवजींच्या मनामध्ये आलं की सृष्टीची निर्मिती करायची आहे, म्हणून ते काम त्यांनी माझ्यावरती सोपावलं. आणि ते काम माझ्यावरती सोपावल्याच्या नंतर मी सृष्टी उत्पत्तीच्या कामामध्ये काम करत असताना अगदी दहा प्रजापतींची निर्मिती केली. किती? दहा प्रजापती. मग ते दहा प्रजापती कोणते? तर सांगतात मरीची, भृगु, अंगिरथ, पुलह, पुलस्त्य, वशिष्ठ, क्रतु, अत्री, दक्ष आणि कर्दम. ही काय आहेत? दहा त्या ठिकाणी प्रजापती आहेत. आणि म्हटले या दहा प्रजापतींची निर्मिती मी केली, पण सृष्टी उत्पत्तीचं काम पुढे नेण्या न्यायचं आहे म्हणून अगदी एका जोडप्याचं निर्माण केलं. मग या सृष्टी निर्मितीच्या कामामध्ये सगळ्यात पहिलं जोडपं जर कुठलं असेल तर सांगतात म्हणे माझ्या उजव्या अंगापासून मनु महाराज यांची निर्मिती केली आणि डाव्या अंगापासून त्या ठिकाणी शतरूपा माता, शतरूपा मातेची त्या ठिकाणी निर्मिती केली. म्हणून बघा अजूनही पत्नी कुठल्या बाजूला उभं राहते? अ पत्नी हो, तुम्ही पत्न्याच आहेत ना, कुठल्या बाजूला उभं राहतात? एकदा जय जयकार करूयात. उमापती महादेव की, पवनसूत हनुमान की, सियावर रामचंद्र भगवान की जय.
जय, हनुमान की जय, भगवान की जय.
मनु आणि शतरूपा माता, मनु आणि शतरूपा मातांना त्या ठिकाणी पाच संतान, पाच संतानांची प्राप्ती झाली. त्या पाच संतानांचं नाव तीन कन्या आणि दोन पुत्र. आकुती माता, देवहूती, प्रसूती, प्रियव्रत आणि उत्तानपाद. त्या ठिकाणी अशी असणारी ही पाच त्यांची मुलं. आणि हे सृष्टी उत्पत्तीचं काम हळूहळू हळूहळू त्या ठिकाणी चालू झालं. हे सृष्टी उत्पत्तीचं काम चालू झाल्याच्या नंतर अगदी देवहूती, आकुती, प्रसूती या तिन्ही ज्या माता आहेत या त्या ठिकाणी या सृष्टी उत्पत्तीच्या कामामध्ये मग कशी सुरुवात झाली तर सांगण्यात येतं की अगदी हळूहळू सृष्टी उत्पत्तीचं काम पूर्ण झालं. हे सृष्टी उत्पत्तीचं काम पूर्ण झाल्याच्या नंतर या सृष्टी उत्पत्तीच्या कामामध्ये ब्रह्माजींनी सर्वात पहिले ज्यांना आज्ञा केली असे असणारे दक्ष महाराज. दक्ष महाराजांना सांगितलं की तुम्ही या सृष्टी उत्पत्तीच्या कामामध्ये मदत करा, सृष्टी उत्पत्तीचं काम हाताशी घ्या आणि ते लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. दक्ष महाराजांना ज्यावेळेस सांगण्यात येतं त्यावेळेस दक्ष महाराज त्या ठिकाणी दहा हजार पुत्रांची निर्मिती करतात. त्यांना म्हणतात की तुम्ही जा, साधना करा, वापस या आणि सृष्टी उत्पत्तीच्या कामामध्ये मदत करा. दहा हजार मुलं जातात, गेल्याच्या नंतर सृष्टी त्या ठिकाणी साधना करतात आणि सृष्टी उत्पत्तीच्या कामामध्ये मदत करायची म्हणून त्या ठिकाणी ती दहा हजार मुलं परत कनखल भुवनाकडे यायला लागतात. मग ती दहा हजार मुलं इकडे येत असताना ती दहा हजार मुलं वापस येत असताना त्यांना नारदजी रस्त्यात भेटतात. नारदजींनी विरक्तीचा उपदेश केला. ती दहा हजार मुलं परत तप करायला गेली. तप करायला गेल्याच्या नंतर दक्ष महाराजांना कळालं की नारदाने विरक्तीचा उपदेश केलाय, म्हणून दक्ष महाराजांनी परत दहा हजार पुत्रांची निर्मिती केली. आणि त्या दहा हजार पुत्रांची निर्मिती केल्याच्या नंतर त्या दहा हजार पुत्रांना सुद्धा तेच सांगितलं, जा तप करा, तप करून मला सृष्टी उत्पत्तीच्या कामामध्ये मदत करा. म्हटल्याच्या नंतर तीही दहा हजार मुलं गेली सृष्टी उत्पत्तीच्या कामामध्ये त्या ठिकाणी मदत करण्याकरिता. सर्वप्रथम अगदी हिमालयामध्ये जाऊन साधना केली. वापस येत असताना त्यांना नारदजींनी उपदेश केला की अरे बाळांनो, प्रपंच करून का कुणाचा भलं झालं का? नाही. कुणाला सुख मिळालंय का? नाही. तुम्ही कशाला नादी लागता या प्रपंचाच्या? जा म्हणे, साधना करा, प्रपंचाच्या त्या ठिकाणी प्रपंचाच्या नादी लागू नका, याच्यामध्ये सुख नाहीये. त्याही दहा हजार मुलांना विरक्तीचा उपदेश केला आणि विरक्तीचा उपदेश केल्याच्या नंतर तीही दहा हजार मुलं साधना करण्याकरिता निघून गेली. दक्ष महाराजांना कळालं की वीस हजार मुलांना नारदाने त्या ठिकाणी विरक्तीचा उपदेश करून साधनेकरिता पाठवलंय. काय केलं पाहिजे म्हणून दक्ष महाराज येतात. आल्याबरोबर नारदाला म्हणायला लागतात, नारदा आजपर्यंत तुझ्या कुठल्याच कामामध्ये मी कधीच हस्तक्षेप केला नाही आणि तू माझ्या सृष्टी उत्पत्तीच्या कामामध्ये मला व्यत्यय आणलं. जा नारदा, माझा तुला शाप आहे की तू एका जाग्यावरती उभं राहून कुणालाच उपदेश करू शकणार नाहीस. म्हणून नारदजींच्या पायामध्ये तेव्हापासून तो चाळा आहे की नारदजी एका जाग्यावरती उभा राहून कुणालाच उपदेश करू शकत नाहीत. मग म्हटले काय करावं? तेवढ्यामध्ये तिथे ब्रह्माजी येतात आणि ब्रह्माजी आल्याबरोबर ब्रह्माजी म्हणतात, नारदा अगदी चांगलं काम केलंय. पण हे ऐकल्याबरोबर दक्ष महाराज रागावले. ब्रह्माजी, मी सृष्टी उत्पत्तीची काम करण्याकरिता दहा हजार पुत्रांची निर्मिती केली होती आणि तुम्ही म्हणता की नारदाने चांगलं काम केलंय, कशावरतून चांगलं काम केलंय, माझ्या कामामध्ये व्यत्यय आणलंय. त्यावेळेस ब्रह्माजी म्हणतात, नाही दक्षा, तुला कळत नाहीये, अरे तुला फार मोठ्या पापातून नारदजींनी वाचवलंय. म्हणे कसं? म्हणे अरे तू ज्या वीस हजार पुत्रांची निर्मिती केली होतीस, तू ज्या वीस हजार पुत्रांची निर्मिती केली होतीस ना, ती पुत्र धर पुत्रही नव्हती आणि धर मुलीही नव्हत्या. म्हणे तू सृष्टी उत्पत्तीचं काम कसं करणार आहेस? अरे तुला साधूने वाचवलंय, पण तू साधूचा अवमान केलास, तुला कळालं नाही. म्हटल्याच्या नंतर अगदी दक्ष महाराजांना पश्चाताप वाटायला लागतो, अरे चुकलं माझ्याकडून, माझ्याकडून अपराध घडलाय, माझ्याकडून गुन्हा घडलाय, चूक झाली माझी, मी नारदांना शाप नव्हता द्यायला पाहिजे. ब्रह्माजींना क्षमा याचना करतात, ब्रह्माजी माझ्याकडून गुन्हा झालाय, अपराध घडलाय, काहीही करा पण अगदी या अपराधातून मला मुक्त करण्यासाठी काहीतरी साधना सांगा. त्यावेळेस नारदजी त्या ठिकाणी चाळा त्यांच्या पायामध्ये अगदी शाप दिल्याबरोबर नारदजी निघून गेले. ब्रह्माजी सांगतात की तुला जर या पापातून मुक्त व्हायचं असेल तर तुला ज्या वेळेस मा भगवती ती जगत जननी ती परांबा ती भगवती तुझ्या पोटी मुलगी म्हणून जन्माला येईल तेव्हाच तू या केलेल्या अपराधातून मुक्त होशील. म्हटले ठीक आहे, हरकत नाही. दक्ष महाराज कणखल भुवनी गेले आणि कणखल भुवनामध्ये गेल्याच्या नंतर बघा आपल्या सर्वांना आपण नवरात्र उत्सव साजरा करतो ना, तुम्ही करता ना? अ जांब जाम नाही हो, जाम समर्थ आ, करताना मला सांगा बरं, आपण आईच्या समोर नऊ दिवस ज्योत जाळतो ना, जाळतो ना?
आईची नऊ दिवस आपण काय जी असेल ती पूजा आराधना विधी वगैरे. मला सांगा बरं, आईच्या समोर सगळ्यात पहिले ज्योत कुणी जाळली सांगू शकेल का मला कुणी? मा भगवतीच्या समोर सगळ्यात पहिले कुणी ज्योत जाळली, कुणी पोत पाजळला? आ आपले आजोबा का पंजोबा, खापर पंजोबा? आ कधीपासून? बोला ग बोला, झालं दोनच दिवस कथा राहिली आपली. बोला बोला. हा, तुम्हाला प्रश्न पडेल काय ताई, आम्हाला एवढं जर माहिती असतं तर. ऐका, तर सर्वप्रथम मा भगवतीचा पोत जर कुणी पाजळला असेल तर तो दक्ष महाराजांनी पाजळला. म्हटले मा भगवतीच्या समोर त्या अष्टभुजा धारीचं एका मोठं चित्र रेखाटलं आणि रेखाटल्याच्या नंतर आई भगवतीच्या समोर पोत पाजळला. पोत पाजळून आई भगवतीची आराधना करायला लागले, साधना करायला लागले. का की ती मा भगवती माझ्या पोटी मुलगी म्हणून जन्माला यावी म्हणून दक्ष महाराज साधना करतायत.